आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड तालुक्यातील खोपी तांबड येथील पोलीस पाटील प्रशांत लक्ष्मण भोसले यांच्या कुटुंबालाच वाळीत टाकण्याचा प्रकार घडला असून पोलीस पाटील यांची आई राजश्री लक्ष्मण भोसले यांनी गावातील अठरा जणांविरोधात खेड प्रांताधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे तक्रार केली असून न्यायाची मागणी केली आहे. जणांविरोधात ही तक्रार करण्यात आली आहे. आपल्या तक्रारी निवेदनात राजश्री भोसले म्हणतात की, गावकी भावकीच्या माध्यमातून पोलीस पाटील कामगा कामकाजाच्या पदावर दबाव टाकून गावात ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम होतात त्यावेळी लोकांना खोटे नाटे सांगून विकास निधी आणण्यासाठी गावातील काही मुंबस्थित ग्रामस्थांच्या कोऱ्या कागदावर सह्या घेतात व ह्या सह्यांचे कागद माझा मुलगा प्रशांत भोसले पोलीस पाटील याच्या विरोधात वापरले जातात. मात्र भावकीतील या पुढाऱ्यांचे माझा मुलगा ऐकत नाही म्हणून त्यांच्यावर खोटे आरोप करण्यात आले आहे. कायदेशीर लढाई न्यायालयात लढणार आहेत, परंतु माझा मुलगा प्रशांत भोसले याच्यावर कोणतेही आरोप सिद्ध न होता त्याला शासनाने काही पुढाऱ्यांच्या दबावाला बळी पडून निलंबित केले. यांच्या निषेधार्थ मी पंधरा आठ दोन हजार चोवीस रोजी दहा वाजतापासून माझे राहते घराच्या अंगणात एक दिवसाचे उपोषण करणार आहे.